नमस्कार. नांदेडमधील सखोजीनगर व शिवनगर येथील शिववर असलेल्या महादेव मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळे समाजोपयोगी सामाजिक उपक्रम राबविले जातात. याचाच एक भाग म्हणून गेल्या 4 वर्षापासून महाआरोग्य रोग निदान शिबिराचे आयोजन केले जाते. यंदाही महाआरोग्य शिबिराचे आयोजन तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केले होते. यामध्ये डॉक्टर रेणुकाई रुग्णालयाचे doctor Nilesh Bashtiwal, doctor Gajanan Alpewal, doctor Vikas Musale, doctor Sopan Jadhav तसेच मराठवाडा वुमन्स हॉस्पिटलच्या डॉक्टर शीतल कुरुंदकर, तुपेकर चेस्ट क्लिनिकचे डॉक्टर बालाजी तुपेकर, रेनबो रुग्णालयाचे डॉक्टर बापूराव काकांडीकर, साई सेवा दंत चिकित्सालयाचे डॉक्टर प्रफुल्ल राठोड, काकांडीकर रुग्णालयाचे डॉक्टर प्रदीप चव्हाण, श्री साई हॉस्पिटलचे डॉक्टर दिनकर मुंडे, दिगंबर खानापूरकर व वीर पॅथॉलॉजीचे राजेश बरुडे इत्यादींनी रुग्णांची तपासणी केली व योग्य मार्गदर्शन करून औषधी दिली. या कार्यक्रमाचे संयोजन व आयोजन मंगलसिंग सोनूसिंग परमार, संतोष ठाकूर, राम निळे पाटील, विठ्ठल चव्हाण, माधव भालके, नारायण चव्हाण, बंडू आडणे इत्यादींनी केले होते. या शिबिराचा अनेक गरजू रुग्णांनी लाभ घेतला.
नमस्कार, माझं नाव आहे डॉक्टर शीतल दत्तात्रय कुरुंदकर. मी मराठवाडा वुमन्स हॉस्पिटल इथे काम करते. आज महिला दिनानिमित्त व महाशिवरात्रीनिमित्त मोफत आरोग्य रोगनिदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे व त्याचा लाभ बऱ्याच रुग्णांनी घेतला आहे. त्याबद्दल मी आणि हे जे शिबिर आहे संतोष ठाकूर व डॉक्टर राम निळे पाटील यांनी आयोजित केले आहे, तर त्यानिमित्त त्यांनी मला इथे बोलवले, त्यानिमित्त मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
छाती दमा विकार रोगतज्ञ. आज महाशिवरात्रनिमित्त दरवर्षीप्रमाणे आज चौथं वर्ष चालू आहे इथे सखोजीनगर. यावर्षी मोफत रोगनिदान शिबिर व मोफत उपचार या दरवर्षी कॅम्प शिबिर आयोजित करतात, त्यासाठी मी आलेलो आहे आणि भरपूर लोकांनी शिबिराचा लाभ घेतलेला आहे. मला बोलवल्याबद्दल सखोजी मित्रमंडळ श्री संतोष ठाकूर व डॉक्टर राम निळे पाटील हे आयोजक आहेत, यांचे मी धन्यवाद करतो.
फुलबळीराम राठोड, दंतरोगतज्ञ. आज आपल्या इथे सखोजीनगरमध्ये महाशिवरात्रीनिमित्त मोफत दंतरोग तपासणी व प्रत्येक वेळेस दरवर्षीप्रमाणे इथे दंतरोग तपासणीचे आयोजन केलेले असते. तरी डॉक्टर राम सर पण आहेत इथे, सगळेजणांचा उपस्थितीमध्ये मंगलभाई वगैरे सगळेजण आहेत इथे. तर आम्ही इथे हजारोच्या संख्येने इथे मोफत तपासणी देत असतो पेशंटला, गोळ्या औषध वगैरे ज्या पण ओरल मौखिक आरोग्यासाठी जे आपल्याला ट्रीटमेंट करावं लागते आणि ह्याच काळात नाही तर येणाऱ्या काळांमध्ये पण त्याच्यावरती आपल्याला काय नियंत्रण ठेवण्यात येणार आहेत ते आपण सगळे काही ट्रीटमेंट देत असतो इथे. आणि आवर्जून लोकांना हेच सांगायचं माझा प्रयत्न आहे, जिथे मोफत दंतरोग तपासणीच नाही, डोळ्यांची असो या जनरल मेडिसिनची असो की कोणतीही तपासणी असो, तिथे येणं प्रत्येक गरजू लोकांनी तिथं जाऊन लाभ घेतला पाहिजे आणि येणं आमच्यासारख्या डॉक्टरांना सेवा केलीचा आहे ना सन्मान देऊन आणि आम्हाला थोडासा एक प्रतिसाद भेटला पाहिजे, तेवढंच माझं बस बाकी.
नमस्कार, मी डॉक्टर संजय मुंडे. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज आम्हाला इथे आमचे सहकारी डॉक्टर निळे साहेब यांच्यामुळे एवढ्या पेशंटची सेवा करण्याचा अनुभव भेटला. आम्हाला सेवा करण्याचे प्राधान्य भेटलं, सेवा करण्यास भेटली, यासाठी आम्ही त्यांचे खूप आभारी आहेत. त्यांनी अशीच सेवा याच्या पुढे पण करत राहावं आणि आम्हाला पण बोलवावं की आमच्याकडून सेवा होईल सगळ्यांची.
8 मार्च महाशिवरात्रीनिमित्त आमच्या सखोजीनगर आणि शिवनगर या शिवावर वसलेले महादेवाचं मंदिर या ठिकाणी आज जवळपास मंदिराला 25 ते 30 वर्ष झाली स्थापन होऊन आणि या मंदिरावर दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. आणि आज अखंड 4 वर्ष झाली आम्ही जे आरोग्य शिबिर राबवत आहोत, या आरोग्य शिबिरासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद भेटत आहे.
मी सखोजीनगरला 4-2 माणसं जमा करून या भंडाऱ्याची सुरुवात केली हो. तेव्हापासून भंडाऱ्याची सुरुवात केल्याच्या नंतर हजारो संख्येनं इथं संख्येचं लाभ व्हायलं आणि हजारो संख्या आहे की नाही दाना अनुदानाला त्याचं काही गणित नाही की बाई काय द्यावं आणि काय हे करावं. तर आज 4000 5000 पब्लिकला शिवरात्राला आपण भंडाऱ्याचा कार्यक्रम वर्षाला वर्ष नियोजन ठेवतात. आज 10-12 वर्ष होतात यांचं भंडारा लाभ लोकांना देतात.